Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्य.
हिरकणी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था माहूर येथे शिवराज्याभिषेक दिन कार्यक्रम सोहळा संपन्न. दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस रोजी हिरकणी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था माहूर येथे माननीय मंगल प्रभात लोढा, मंत्री, कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग, महाराष्ट्र राज्य यांच्या संकल्पनेतून शिवराज्याभिषेक दिन कार्यक्रम सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाचे ऑनलाईन पद्धतीने उद्घाटन व मार्गदर्शन माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांनी केले आणि मनीषा वर्मा भाप्रसे, अप्पर मुख्य सचिव, कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग यांच्या ऑनलाईन पद्धतीने प्रशिक्षणार्थ्यांना मार्गदर्शन लाभले. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था माहूरचे प्राचार्य श्री ए डब्ल्यू फारुकी यांच्या मार्गदर्शनाखाली शिवराज्याभिषेक दिन सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते श्री संतोष तिरमनवार, सामाजिक कार्यकर्ता यांच्या हस्ते व प्रमुख अतिथी म्हणून श्री रामा पांडुरंग आत्राम, व्यवस्थापक, M S R L M Mahur तथा युवा ग्रामीण पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष अनिल माडपेलीवार, समाधान कांबळे, सदानंद पुरी या मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. माननीय श्री संतोषजी तिरमनवार साहेब यांनी संस्थेमधील प्रशिक्षणार्थ्यांमध्ये चांगले विचार रुजवण्यासाठी पंचपरिवर्तन या आधारित प्रबोधन कार्यक्रमाच्या माध्यमातून नागरिक कर्तव्य व शिष्टाचार या विषयावर सखोल व अमूल्य मार्गदर्शन केले. तसेच कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले रामा पांडुरंग आत्राम यांनी सुद्धा प्रशिक्षणार्थ्यांना शिवराज्याभिषेक दिनानिमित्त छत्रपती शिवराय व स्वराज्य स्थापनेसाठी केलेली लगबग यांचा आधार घेत प्रशिक्षणार्थ्यांना बोध घेऊन स्वतःला कसे घडविता येईल याबद्दल अमूल्य मार्गदर्शन केले. तसेच पत्रकार अनिल माडपेलीवार यांनी सुद्धा छत्रपती शिवचरित्राबद्दल मार्गदर्शन केले. तसेच संस्थेमध्ये इनोव्हेटिव्ह प्रोजेक्ट, सर्वच ट्रेडचे प्रदर्शन मांडण्यात आले. शिवराज्याभिषेक दिन कार्यक्रम सोहळा यशस्वीरित्या संपन्न करण्यासाठी संस्थेचे प्रमुख गटनिदेशिका ए एन पोतदार, कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री बी व्ही आंबोलकर यांनी केले. सूत्रसंचालन ए एल रामटेके यांनी केले व कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन आर के जगदाळे यांनी केले. संस्थेतील सर्वच शिक्षकवृंद तथा शिक्षिका व तसेच संपूर्ण स्टाफ यांच्या अथक परिश्रमाने कार्यक्रम यशस्वीरित्या व मोठ्या उत्साहात पार पडला. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी अनिल माडपेलीवार, माहूर.